खाल्ल्याच्या नंतरनं चव नाहीत विसरणार एवढी मस्त भाजी होते ही पनीरची. खरंच खूप छान होते, एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि ही भाजी मी माझ्या पद्धतीने कशी बनवते हे मी तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये सांगते, तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला मी भाजी कशी बनवली ते मी सांगून देते तुम्हाला.
हॅलो एव्हरीवन, आज मी माझ्या आईच्या गावाला आलेली आहे आणि आमचा आजचा संध्याकाळचा बेत आहे मस्त अशी मलाई पनीरची भाजी मी माझ्या आईच्या किचनमध्ये करायला सुरुवात करत आहे. चला फायनली मी मलाई पनीर बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतलेले आहे ते तुम्हाला सांगून देते. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया आणि साहित्य काय काय घेतले ते मी तुम्हाला सांगते.
मलाई पनीरची भाजी बनवण्यासाठी मी साहित्य घेतलेले आहे. मोठ्या आकाराचे मीडियम मस्त असे टोमॅटो 4 घेतलेले आहेत. नंतर अर्धी वाटी काजू घेतलेले आहेत, 7 ते 8 बदाम घेतलेले आहेत. नंतर मलाई पनीर घेतलेलं आहे. कोथिंबीर लागणार आहे आपल्याला थोडीशी आणि 2 मीडियम साईजचे बारीक असे कांदे घेतलेले आहेत. मलाई पनीर छान प्रकारे मी कटिंग करून घेणार आहे. आता पाहू शकता मी दाखवते त्याप्रमाणे सर्व काही स्टेप फॉलो करायच्यात. टोमॅटो छान बारीक कटिंग करून घेतले, 7 ते 8 बदाम घेतलेले आहेत. नंतर बारीक कटिंग करून 2 मीडियम साईजचे कांदे घेतले आणि काजू तर मी तुम्हाला सांगितले काजू पण घेतलेले आहेत, अर्धी वाटी कोथिंबीर पण घेतलेली आहे. आता मी इथे मलाई पनीर छान असं कटिंग करून घेतलेलं आहे. तर मलाई पनीर आपण फ्राय करून घेणार आहोत. कढईमध्ये आपल्याला छान असं मलाई पनीर हे फ्राय करून घ्यायचं आहे. मी आता गॅस पेटवून घेते आणि कढई गॅसवरती ठेवून देते. कढई गॅसवरती ठेवल्याच्या नंतर त्यामध्ये 2 ते 3 पळी तेल टाकायचं आहे आणि तुम्हाला हे मलाई पनीर छान 5 ते 7 मिनिटे तुम्हाला मीडियम गॅसवरती हे मलाई पनीर छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. गॅसवरती कढई तापायला ठेवली, तेल पण टाकून घेतलेलं आहे. आता मस्त असं मलाई पनीर तुम्हाला 5 ते 7 मिनिटे मीडियम गॅसवरती फ्राय करून घ्यायचं आहे. मलाई पनीर फ्राय केलं ना की मेन म्हणजे पनीरची एकदम टेस्ट भारी वाटते आणि खायलाही एकदम मस्त लागते भाजी ही. आपण एकदम हॉटेल स्टाईल मलाई पनीरची भाजी आज मी करून दाखवणार आहे. तुम्ही यामध्ये वाटाणे जे असतात ना त्या वाटाण्याचे सोले पण तुम्ही यामध्ये घालू शकता. मी इथे मी वाटाण्याचे सोलेचा व्हिडिओ स्किप केलेला आहे. मी इथे आमच्या घरच्यांना आवडत नाही म्हणून मी वाटाणे टाकलेली नाहीत. तर आपण टोमॅटो, काजू, कांदा, बदाम आणि कोथिंबीर याचं छान असं मिक्सरमध्ये बारीक वाटून वाटण तयार करून घेणार आहोत. चला मग आता मिक्सरचं छानपैकी मी टोपण लावते आणि मिक्सरच्या भांड्याचं टोपण लावून छान मिक्सरमध्ये मी हा मसाला वाटून घेते. म्हणजेच आपण हे पनीरची प्युरी म्हणू शकतो. ह्या प्युरीवरतीच तुमची सर्व काही भाजीची टेस्ट वाढणार आहे. तर बघा छानपैकी मी मसाला मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेला आहे. पाहू शकता एवढ्या प्रमाणामध्ये तुम्हाला हा मसाला मिक्सरमध्ये छान असा बारीक वाटून घ्यायचा आहे.
ज्या कढईमध्ये पनीर फ्राय केलं तीच कढई परत आपल्याला घ्यायची आहे पनीरची भाजी बनवण्यासाठी. मी गॅस चालू करून घेतला आणि साधारण मी 2 ते 2.5 पळी तेल टाकलं आणि मस्त पनीर मी जी प्युरी काढून घेतलेली आहे पनीरची, ती पनीरची प्युरी छान अशी तेलामध्ये टाकून तुम्हाला साधारण 7 ते 8 मिनिटे ही प्युरी छान अशी हलवून घ्यायची आहे. तर पाहू शकता तुम्ही किती छान अशी प्युरीवरती सर्व असतं. प्युरी छान शिजू द्या, म्हणजेच तुमची पनीरची भाजी एकदम हॉटेल स्टाईल बनणार आहे. तर आपण भाजीमध्ये काही मसाले घालणार आहोत आणि पनीर फ्राय करून घेतलेलं पण टाकणार आहोत. तर मी अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, 1 चमचा मी लाल तिखट टाकलेला आहे, नंतर अर्धा चमचा मी काळं तिखट घातलेला आहे आणि 1 चमचा मी इथे पनीर मसाला घातलेला आहे. पनीर मसाला भरपूर सारा घाला, म्हणजेच तुमची टेस्ट एकदम हॉटेलसारखी येणार आहे. पाहू शकता मी छान असं भाजीला परत एकदा हलवून घेतलेलं आहे. भाजीला तुम्हाला तरी येईपर्यंत असंच हलवून घ्यायचं आहे. एक छान साधारण तुम्हाला 5 मिनिटे असं तरी येण्यासाठी हे हलवून घेणार आहोत आपण. तर पाहू शकता छान असं तरी सुटेपर्यंत मसाला हलवून घ्यायचा आहे तुम्हाला. तर बघू शकता मसाल्याला छान प्रकारे तरी आलेली आहे आणि आपण जे पनीर फ्राय केलेलं आहे मलाई पनीर या भाजीमध्ये मी घालून घेणार आहे. तर पाहू शकता तुम्हाला दिसताच ही भाजी बघून तुम्ही कळवू शकता मला की ही भाजी किती छान झालेली असेल. आणि आपण थोडंसं पाणी कमी घालणार आहोत याच्यामध्ये. पाणी कमी घातलं ना की मेन म्हणजे टेस्ट आहे तशीच राहते पनीरच्या भाजीची. तर 2 पळी मी साधारण पाणी घातलं आणि उकळी काढून घेतली. छान अशी म्हणजे घट्टच भाजी केलेली आहे पनीरची. मस्त थोडंसं शिजायला लागली की वरून आपण कोथिंबीर टाकून घेणार आहोत. तयार आहे मस्त अशी हॉटेल स्टाईल मलाई पनीरची भाजी. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.